दादा, ती येते.
कोण ग?
तीच जी आल्यावर तू नटून थटून तयार होतोस ती.
कोण ग?
अरे, ती एकच तर आहे.
च्या आईला अतुलच्या, त्यांनी चोंबडेपणा केला असेल. आई बाबांना पण माहिती आहे का तिच्याबद्दल?
त्यांना काय, त्यांनीच तर मला सांगितलंय.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे? अतुल, तुला सोडणार नाही आता मी.
पण तू काय इतका घाबरतोयस? म्हणजे तुला काय झालं, तुला काय वाटतंय?
नाही, घाबरायचं असं काही नाही आहे. तीच ना ती राखी?
पौर्णिमा.
तिच्याबद्दल पण तुला माहिती आहे?
अरे, राखी पौर्णिमा जवळ येते.
<laughs> राखी पौर्णिमाबद्दल बोलतेस? <laughs> हा हो, हे काय तुझ्यासाठीच गिफ्ट बघत होतो ॲमेझॉनवरून. आता ऑर्डर पण करेल लगेच. काय पाहिजे होतं तुला? काय सांगितलं होतंस तू? iphone हवा होता ना? पैसे नाही आहेत बँकेत, पण मी EMI वरती पण घेऊ शकतो. हे बघ, केलं ऑर्डर, 2 दिवसात येईल आता ते.
अरे अरे दादा, कशाला iphone वगैरे.
<laughs> असू द्या असू द्या, राखी पौर्णिमा आहे ना, असू देत.
घेतला की नाही iphone भावाकडून? तुम्ही तुमच्या राखी आणि पौर्णिमेबद्दल कोणाला कळून देऊ नका, कारण प्रत्येक घरात माझ्यासारखी बहीण असतेच.